सिंह राशी. नमस्कार मंडळी, मी ज्योतिष महागुरु डॉक्टर पंकज शास्त्री घेवारे गुरुजी आपल्या सर्वांचं Trimbakraj Jyotish या यूट्यूब चॅनलमध्ये मनापासून स्वागत करतो. आज आपण गुरु महाराजांचं होणारं राशी परिवर्तन आणि या राशी परिवर्तनाचा सिंह राशीच्या जातकांवरती होणारा परिणाम या विषयाची माहिती पाहणार आहोत. तत्पूर्वी एक महत्त्वाची सूचना, आपण जर आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचं बटन दाबा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट्स करायला विसरू नका. गुरु महाराजांचं राशी परिवर्तन म्हटलं की प्रत्येक मनुष्याला या राशी परिवर्तनाकडनं विशेष अपेक्षा असते की गुरु महाराजांनी माझ्यासाठी काय आणलंय, माझ्या जीवनामध्ये नेमका काय बदल होणार आहे, माझ्या कर्तृत्वाला कशी दिशा मिळणार आहे, हे गुरु महाराज सांगत असतात. गुरु महाराजांना एक वर्ष लागतं राशी परिवर्तन करायला आणि एक वर्षभर त्यांचे परिणाम आपल्याला अनुभवायला मिळत असतात. त्यामुळे गुरु महाराजांचं राशी परिवर्तन हे परिवर्तन हे विशेष महत्त्वाचं आहे. एक महत्त्वाची सूचना, आपण जर आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचं बटन दाबा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट्स करायला विसरू नका. हे आम्ही का सांगतो तर आमच्या नवनवीन येणारे व्हिडिओज तुम्हाला सगळ्यात प्रथम पाहता आले पाहिजे म्हणून. आपल्या जीवनामध्ये काही समस्या आहेत, काही अडचणी आहेत, ज्याचं निराकरण होत नाहीये, गुरुजी मला मार्ग मिळत नाहीये, संकटांची मालिका अहोरात्र चालू आहे माझ्या पाठीमागे, काय करू मी? तर मग आमच्या स्क्रीनवरती दिलेल्या नंबरवर तुम्ही फोन केला, संपर्क केला तर आमचे ज्योतिष एक्सपर्ट तुम्हाला योग्य असं मार्गदर्शन करतील. यांना आपल्या जीवनातील अडचणी नक्की कमी होणार आहेत. वैशाख कृष्ण पक्ष द्वितीया बुधवार दिनांक चौदा मे दोन हजार पंचवीस रात्री दहा वाजून पस्तीस मिनिटांनी गुरु महाराज राशी परिवर्तन करताय. ते वृषभ राशीतनं मिथुन राशीमध्ये प्रवेश करताय. सिंह राशीच्या लोकांसाठी ते लोहपादान आहे, फल कष्ट आहे, परंतु कष्टाला यश निश्चित आहे, ही गोष्ट त्रिवार लक्षात ठेवा. गुरु महाराजांच्या राशी परिवर्तनाचा पुण्यकाळ बुधवारी रात्री आठ चौवेचाळीस पासून ते रात्री बारा सव्वीस पर्यंत आहे. एकादश स्थानात आहे गुरु महाराज, लाभस्थानामध्ये आहे. मित्रांकडनं मोठ्या प्रमाणामध्ये लाभ आहे. कार्याला कर्तृत्वाला तुमच्या तडजोड नाही आहे. ज्याला म्हणून मदत कराल त्याच्याकडनं दुप्पट आपल्याला मदतीचं, सहकार्याचं, खऱ्या अर्थानं लाभाच्या स्वरूपानं परत पुनश्च प्राप्ती होणार आहे. हे विसरून चालता कामा नये.
एकादश स्थानातले गुरु महाराज हे माणसाला तुटला, वाकला, मोडला तरी परत पुनश्च उभं करतात की बाबा तू येणाऱ्या संकटानं ढळून जाऊ नको, हे सांगायला ते एकादश स्थानात आले. कर्तृत्वाचा ओघ वाढवताय. जे मोठ्या पदावर लोक आहेत त्यांच्या कार्यक्षमतेला चार तेजस्वी अशा यशाची प्राप्ती होते. धनप्राप्ती, नोकरीच्या ठिकाणी बढती, वरिष्ठांमध्ये मान सन्मान आणि सगळ्यांमध्ये प्रेमाचे सलोख्याचे संबंध, अशा चार गोष्टी तुम्ही प्राप्त करून घेताय. लाभ आहे कोणाकडनं? आईकडनं, वडिलांकडनं, बहिणीकडनं, भावाकडनं, मित्रांकडनं, जवळच्या लोकांकडनं आहे. गुरु महाराजांना ज्योतिषशास्त्रामध्ये तीन दृष्टी सांगितल्या, त्यांना अमृत दृष्टी म्हटलेलं आहे त्यांच्या. आणि या अमृत दृष्टीमध्ये प्रथम दृष्टी येते पंचम, दुसरी सप्तम आणि तिसरी नवम दृष्टी येते. मग पंचम दृष्टी गुरु महाराजांची कुठे आहे? पराक्रमामध्ये, शौर्याकडे, तेजस्वितेकडे, यशाकडे वाटचाल करणारी आहे. बहीण भावंडांना सहकार्य आहे, मदत आहे, आजूबाजूच्या लोकांना मदत आहे, स्वतःच्या हिमतीवर एखादा व्यवसाय सुरू करणं आहे, स्वतःच्या हिमतीवरती कार्याला गवसणी घालणं आहे, स्वतः काहीतरी विश्व निर्माण करण्याच्या दृष्टीनं पाऊल उचलणं आहे. जे जातक स्पर्धा परीक्षेत अभ्यास करतात, यश त्यांच्या पायाजवळ आहे. अपयश यशाची पहिली पायरी आहे हे विसरून चालता कामा नये. कार्याचा ओघ वाढतोय, ते सांभाळता येणार आहे तुम्हाला, करता येणार आहे. आणि दुसरी त्यांची सप्तम दृष्टी जाते पंचमावरती, संततीच्या स्थानावरती. संततीचं यश, संततीला आपल्या नोकरी लागणं, त्यांच्या यशाची चाहू दिशेंना विजयाची पताका फडकणं, त्याच्यानेच तुम्ही आनंदी मानून घेणार आहात. ज्या जातकांना संतती नाहीये त्यांना संतती प्राप्त होते. जे जातक अभ्यासात पाठीमागं पडत होते, वारंवार एकाच विषयाचे पेपर अनेक वेळा देऊन सुद्धा ते पास होत नव्हते, ते विषय त्यांचे सुटताय. ज्यांना संतती नाहीये, विवाहाला पाच वर्ष दहा वर्षाचा कालखंड लोटला गेलाय, चांगल्या डॉक्टरांचं मार्गदर्शन मिळतंय आणि संतती प्राप्तीचा मार्ग सुलभ होतोय. प्रेमाचे प्रणयाचे प्रसंग येणार आहे. पत्नीला, जोडीदाराला, प्रेम करणाऱ्या व्यक्तीला बाहेर फिरायला घेऊन जाणं आहे, इष्टदेवतेच्या मंत्राची साधना करणं आहे, त्यांना प्रसन्न करून घेणं आहे, असे योग येतात.
सप्तमामध्ये गुरु महाराजांची नवम दृष्टी जाते. जोडीदार प्राप्त होणं, ज्या सिंह राशीच्या जातकांचे विवाह झाले नाही आहे, विवाहाचा योग उत्तम आलेला आहे, नोकरीला असलेला जोडीदार, स्वतःच्या पायावरती उभा असलेला व्यक्ती, कर्तृत्वशीलता चांगली आहे, मोठी विचारसरणी आहे, आता मागे वळून पाहण्याची गरज नाहीये तुम्हाला. अशी सुंदर योगांची सुरुवात झालेली आहे. भागीदारीत, पार्टनरशिपमध्ये व्यवसाय करण्याच्या दृष्टीने लाभदायक आहे. यशाला, कार्याला मोठी गवसणी घालण्याचा योग आहे. तेजस्वितेची खऱ्या अर्थाने एक पहाट निर्माण होते गुरु महाराजांची. आणि मग ह्या गुरु महाराजांच्या दृष्टीनं आपल्या या कुंडलीला जी सजगता प्राप्त झाली आहे याचा फायदा तुम्ही करून घ्यायचा आहे. म्हणजे विशेष लोहपादाने याची तीव्रता कमी व्हावी, त्रास कमी व्हावा, गुरुवारचा उपवास करणे, पिंपळाला प्रदक्षिणा गुरुवारी घालणे, पुण्य पवित्र कालामध्ये गरिबांना अन्नदान करणे, वस्त्रदान करणे, आपल्या गुरुजींना पिवळ्या रंगाचं वस्त्र देणे, पिवळ्या रंगाची मिठाई देणे, गुरुवारच्या दिवशी दत्तप्रभूंना अभिषेक करणे, पुण्य काळावरती, पवित्र काळावरती, आता उन्हाळ्याचे दिवस आहे, पानपोईची व्यवस्था करणे, अन्नदानाची व्यवस्था करणे, या गोष्टी करून चांगलं पुण्य आपल्या पदरात आपण पाडून घेतलं पाहिजे. लवकर भेटू पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना नमस्कार.